नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोत घोडेगाव म्हैस बाजारामध्ये राजू शेठ यांच्या दावणीला. राजू शेठ वैरागर, तर यांच्या दावणीला मित्रांनो एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर बरेच म्हशी यामधली आता विक्री झालेल्या आहेत. तर आता कशा कशा भावाने या ठिकाणी विक्री झालेली आहेत पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तोही शेअर करा. पाहू शकता आपण या ठिकाणी. राजू शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसा आहे बाजार वगैरे आज?
आज बाजार चांगला होता.
बाजार चांगला आहे. किती म्हशी आणलेल्या होत्या आपण आज?
दहा आणले होते.
दहा आणलेले होत्या. किती दिले मग आपण सकाळपासून?
हा, आठ इकल्या.
आठ दिले गेलेत. कोणी घेणार वगैरे?
हे काय हे गिऱ्हाईक ये.
घेणार तुम्ही आहेत का? भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
सोलापूर.
सोलापूरचे. आपण राजू भाऊ शेठ यांच्याकडून किती म्हशी खरेदी केल्या?
आठ.
आठ म्हशी खरेदी केलेल्या आहेत. तर कसा वाटला यांचा व्यवहार वगैरे आपल्याला?
चांगला आहे.
व्यवहार चांगले आहेत. आपण यांना काय बोली केलेली मग?
अंगाची सडाची.
अंगाची साड्याची बोली केलेली. काय दुधाची कॅपॅसिटी असणार आहे म्हशींची?
दूध पंधरा तेरा चौदा सोळा.
पंधरा तेरा चौदा, बरोबर. आपल्या दावणीमध्ये स्टार्टिंग प्राइस काय आहे म्हशींची, म्हणजे सुरुवात कशी?
सुरत म्हणजे आता ही म्हैस ती एकतीस, एकवीस.
हो बरोबर. ही एक लाख एक एकवीस हजार, एक लाख एकतीस हजाराला, म्हणजे जसं गिरेक तशी म्हैस तशी किंमत या ठिकाणी असा व्यवहार होतो.
जसं हा हा दीड एक लाखापर्यंत म्हैस राहते आपली.
तर आपला बाजार हा सकाळी सा साडेआठ वाजेपासून चालू होतो, तर बारा एक वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. सडाची अंगाची आपण बोली करून देतात.
हा हो हो.
आणि बाहेरचं जर गिऱ्हाईक आलं मग राहण्या खाण्याची व्यवस्था कशी आपल्याकडे?
व्यवस्था बी करू, बाहेरून हिंडून बी.
कारण बाहेरचे कस्टमर येतात पाचशे हजार किलोमीटर लांबून येतात, पण कोणी कोणी दोन दिवस आधी निघतं. तर आपण बाजार शुक्रवारी आठ दिवस पण आपण गोट्यामधून खरेदी करून देतात.
हा, आडमध्ये बी म्हशी खरेदी करून देऊ आपण.
बरोबर. तर मित्रांनो आता हे सोलापूरचे शेतकरी आलेले आहेत, यांनी आता आठ म्हशी खरेदी केलेल्या आहेत. यांना आपण रिसर पावती वगैरे बनवून दिली.
हा, मार्केटची पावती वगैरे बनवून दिली, गाडी बिडी करून दिली.
बरोबर, पूर्ण बोली वगैरे करून दिलीत. कसं वाटलं व्यवहार वगैरे आपल्याला?
चांगलं वाटलं.
व्यवहार चांगला. तुम्ही येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगणार? यांच्या नावावर जर आले शेतकरी काय सांगणार तुम्ही त्यांना?
नाही, त्यांना सांगणार की म्हशी चांगला आहे, बाजार चांगला आहे.
बाजार चांगला आहे, म्हशी चांगल्या भेटल्यात आपल्याला, रिसर पावती वगैरे बनवून दिली. कोणत्याही गोष्टीची तुम्हाला बळजबरी केली या ठिकाणी काही नाही.
नाही,
तुम्हाला जी म्हैस आवडली दावणीमधील ती म्हैस तुम्ही खरेदी केलेली.
तीच भेटली.
व्यवहार एक नंबर आहे. येणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगणार की यांचा व्यवहार चांगला आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, तुम्हाला खात्रीशीर या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करून देतील.
एक नंबर.
तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
घ्या, राजू वैरागर, नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास झिरो पाच छत्तीस पंच्याऐंशी.
हो बरोबर. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आता बरेच कस्टमर फोन करतील, कारण तुमचा व्यवहार चांगला आहे, बाजारामध्ये बोलणं चांगलं चांगलं आहे, तुम्हाला खात्रीशीर तुम्ही म्हशी खरेदी करून देतात. आता आठ दिवस पण आले तरी आमच्या चॅनलच्या माध्यमातून आले तर गोट्यामधून चांगल्या योग्य दरामध्ये नक्की खरेदी करून द्या.
हा चालेल.
पाहू शकता बांधवांना या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करून दिल्यात. आता हे शेतकरी आले सोलापूरचे, आता हे कधी झाले ना आता भरतील.
आता भरवायची ना गाडी.
चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला यांचा कॉल आला, तुम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी व्यवहार केलेला आहे.
हा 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 केला ना.
बरोबर.